नमस्कार मित्रांनो, Mahiti Yojanechi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 2024च्या खरीप आणि रब्बी हंगामासाठीचं पीक विमा वाटप याच्याबद्दल संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर 2024च्या खरीप आणि रब्बी हंगामासाठीचं पीक विमा वाटप अखेर सुरू झालं आहे, पण अनेक शेतकरी अजूनही गोंधळात आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण आणि विश्वासार्ह माहिती याबद्दल पाहणार आहोत. कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मंजूर झाला, किती रक्कम वितरित होणार आहे आणि जर विमा मिळालेला नसेल तर त्यामागचं नेमकं कारण काय आहे हे सविस्तर समजून घेणार आहोत. आपण सगळ्यांनी वेळोवेळी ऐकलं होतं की राज्य सरकारनं पीक विमा योजनेसाठी विमा कंपन्यांना भरपूर निधी उपलब्ध करून दिला होता. खरीप हंगाम 2024साठी तर थेट 1028 कोटी रुपये कंपन्यांच्या खात्यात जमा केले होते. एवढा मोठा निधी मिळाल्यावर शेतकऱ्यांना वाटलं होतं की आता तरी वेळेवर विमा मिळेल, पण दुर्दैवाने तसं झालं नाही. या एकूण 1028 कोटींपैकी फक्त 400 कोटी रुपयेच शेतकऱ्यांना वाटण्यात आले, म्हणजे जवळपास 628 कोटी रुपये अजूनही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेले नाहीत. इतका मोठा निधी शिल्लक असताना देखील हजारो शेतकरी अजूनही त्यांच्या विम्याच्या पैशाची वाट पाहत आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कृषी मंत्री साहेबांनी स्वतः जाहीर केलं होतं, 31 जुलै 2025 पर्यंत सर्व पात्र शेतकऱ्यांना विम्याचे पैसे त्यांच्या खात्यात जमा होतील. पण आज 5 ऑगस्ट असूनही अनेकांच्या खात्यात एक रुपयासुद्धा जमा झालेला नाही. सरकारने आपलं काम केलं, पैसे दिले, पण विमा कंपन्यांनी मात्र शेतकऱ्यांची थट्टाच केली आहे. शेतकरी पेरणी करून थांबले, पिकं उभी राहिली, काही ठिकाणी पाऊस फसला, काही ठिकाणी अतिवृष्टी झाली, पण या सगळ्या संकटांवर आधार असणारा हा पीक विमा अजूनही हवेत लटकतोय. मित्रांनो, शेवटी इतकी वाट पाहिल्यानंतर सरकारकडून मंजूर निधीच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024साठी जे काही शेतकरी अजूनही प्रतीक्षेत होते त्यांचं वितरण लवकरच सुरू होणार असल्याचं सांगितलं जात आहे. यामध्ये मुख्यतः पोस्ट हार्वेस्ट क्लेम म्हणजे पिकं काढल्यानंतर झालेलं नुकसान आणि वैयक्तिक क्लेम असणारे शेतकरी प्राधान्याने लाभार्थी असतील. मात्र जिथं यील्ड बेस्ड म्हणजे उत्पादनाच्या आधारे ठरवला जाणारा सामूहिक विमा असतो तो मात्र विमा कंपन्यांनी पुन्हा एकदा थांबवण्याचा निर्णय घेतला आहे. म्हणजेच हजारो शेतकरी अजूनही प्रतीक्षेत राहणार आहेत. केवळ या धोरणांमुळे रब्बी हंगामाबाबत बोलायचं झालं तर काही जिल्ह्यांमध्ये विमा मंजूर झाला आहे आणि काही ठिकाणी वाटप सुरू झालं, पण अजूनही अनेक भागात पैसे पोहोचलेच नाहीत. शेतकऱ्यांना सांगितलं जात आहे की मंजूर रकमा आणि वैयक्तिक क्लेम लवकरच खात्यावर जमा होतील, पण नेहमीप्रमाणेच उत्तर आहे लवकरच. आता उदाहरण द्यायचं झालं तर सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एकूण 279 कोटी रुपयांची रक्कम मंजूर करण्यात आली होती. त्यातील काही भागात वाटप झालं, पण तरीही 73,718 शेतकरी असे आहेत की ज्यांना खरीप 2024चा विमा अजूनही त्यांच्या खात्यात आलेला नाही. म्हणजे काय, सरकारने मंजुरी दिली, पैसे मंजूर झाले, पण वितरणाचा गोंधळ तसाच. हे म्हणजे एकीकडे आशेचा किरण आणि दुसरीकडे पुन्हा प्रतीक्षेचा अंधार.
शेतकरी भावांनो, मागच्या अनेक महिन्यांपासून आपण सगळे वाट पाहत होतो, आपल्या खात्यात पीक विम्याची रक्कम कधी जमा होणार. अनेकांनी कर्ज केले, काही पोस्ट हार्वेस्ट क्लेम मंजूर झाले, काही यील्ड बेस्ड क्लेम, काहींनी वैयक्तिक नुकसानासाठीची नोंद केली, पण या सगळ्या क्लेम्स असूनही आपल्याला प्रत्यक्ष पैसे काही मिळत नव्हते. आता मात्र सरकारकडून माहिती आली की 8 ऑगस्टपासून कंपन्या पीक विमा वितरणाची प्रक्रिया सुरू करणार आहेत. पहिल्या टप्प्यात मंजूर प्रकरणांचं वितरण होईल. त्यानंतर 11 ऑगस्टपासून मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे थेट जमा होण्याची शक्यता आहे. पण लक्षात ठेवा, 10 ऑगस्ट रोजी रक्षाबंधन आहे आणि त्याच दिवशी रविवारसुद्धा आहे. त्यामुळे बँका बंद राहतील आणि सरकारी व्यवहारही थांबतील. म्हणूनच खात्यात पैसे जमा होण्याचा खरा दिवस 11 किंवा 12 ऑगस्ट असण्याची शक्यता आहे. यावेळी एकूण 82 कोटी रुपयांचा पीक विमा वितरित केला जाणार असून त्यात विशेषतः बार्शी तालुक्याचा उल्लेख आहे, जिथे हजारो शेतकरी लाभार्थी असणार आहेत. मागच्या खरीप हंगामात सोलापूर जिल्ह्याला 279 कोटी रुपये मंजूर झाले होते, पण आजही 73,718 शेतकरी वाट बघत आहेत. म्हणूनच ज्या शेतकऱ्यांना अजून पैसे मिळाले नाहीत त्यांनी घाबरू नये. 8 ते 12 ऑगस्ट या दरम्यान सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा जमा होण्याची शक्यता आहे. बँकेचे मेसेज तपासत राहा आणि खात्यात रक्कम जमा झाली आहे का हे पाहत राहा. परभणी जिल्ह्यातील धामणगाव, पाथरी, सेलू यासारख्या महसूल मंडळात 110% जास्त नुकसानीची नोंद आहे. 12 ऑगस्टपूर्वी खात्यात पैसे जमा होणारे शेतकरी कोणत्या शेतकऱ्यांना विमा रक्कम मिळणार? वैयक्तिक क्लेम मंजूर झालेल्या शेतकऱ्यांना रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. पोस्ट हार्वेस्ट म्हणजे काढणी पश्चात नुकसानीचा क्लेम असणाऱ्यांना 10 ते 12 ऑगस्ट दरम्यान पैसे जमा होणार आहेत. बीड जिल्ह्यातील सर्व मंजूर क्लेम 5 ते 12 ऑगस्ट दरम्यान पूर्ण होतील, तर इतर जिल्ह्यांमधील जसे सातारा, सांगली, जळगाव येथील वैयक्तिक क्लेम मंजूर झाल्यास लवकरच वितरण होईल. सांगली, सातारा आणि जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी विचारले आहे की आमच्या जिल्ह्याचं काय, तर त्यासाठी स्पष्टीकरण म्हणजे जर वैयक्तिक क्लेम मंजूर झाला आहे आणि पोस्ट सर्वे करण्यात आलेला आहे व तो मंजूर असेल तर तुमचा विमा मिळणार आहे. पण जर तुमच्या महसूल मंडळात 110% जास्त नुकसान दाखवले गेले असेल तर प्रतीक्षा करावी लागेल, कारण अशा परिस्थितीत विमा कंपन्या थेट पैसे देत नाहीत. शासनपूरक अनुदान मंजूर केल्यावरच पैसे मिळतात. एकूण जिल्हानिहाय वाटप स्थिती पाहायची झाल्यास बीड जिल्ह्यात वाटप सुरू असून 5 ते 12 ऑगस्ट दरम्यान पूर्ण होईल. परभणी जिल्ह्यात फक्त वैयक्तिक मंजूर क्लेम वाटप सुरू असून 110% जास्त नुकसान असलेल्या मंडळांमध्ये प्रतीक्षा आहे. सांगली, सातारा आणि जळगाव जिल्ह्यांमध्ये मंजुरीनंतर वाटप सुरू आहे, परंतु काही मंडळांमध्ये अजून प्रतीक्षा आहे. आता शेतकऱ्यांसाठी सूचना म्हणजे बँकेचे खाते अपडेट ठेवा, पासबुक अपडेट करून खात्यात रक्कम आली का ते तपासा.
तुमचं महसूल मंडळ कोणतं आहे ते तपासा आणि 110% जास्त नुकसान असेल तर सरकारच्या पूरक निधीच्या निर्णयाची वाट पहा. आता पूरक अनुदान म्हणजे काय हे सांगायचं झाल्यास 110% जास्त नुकसानीचा अहवाल आलेल्या महसूल मंडळांमध्ये विमा कंपन्या स्वतःहून विमा रक्कम थेट देत नाहीत, कारण त्यांचं धोरण असतं की जास्तीची रक्कम उदाहरणार्थ 50,000 ते 80,000 असल्यास ती सरकारकडून भरपाई पूरक अनुदान मिळाल्यानंतरच देण्यात यावी. त्यामुळे अशा ठिकाणी सरकारकडे हप्त्याची मागणी केली जाते आणि जेव्हा सरकार पूरक निधी मंजूर करते तेव्हा विमा कंपन्या संबंधित शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम जमा करतात. मोठ्या रकमा असलेली प्रकरणं थांबवली जातात, कारण या शेतकऱ्यांचे नुकसान प्रचंड प्रमाणावर असतं, त्यांचं उत्पादन जवळजवळ शून्यावर आलेलं असतं आणि त्यामुळे भरपाई मोठ्या प्रमाणावर द्यावी लागते. पण विमा कंपन्या एवढी मोठी रक्कम स्वतः देत नाहीत, सरकार भरपाई करेल का हे पाहतात. आता यामध्ये आपल्याला कोणते जिल्हे प्रभावित झाले आहेत असं जर आपण पाहिलं तर आपल्याला दिसते की लातूर, सोलापूर, परभणी, बीड आणि जालना या जिल्ह्यातील काही महसूल मंडळांमध्ये 110% जास्त नुकसान नोंदवलं गेलं आणि मोठ्या रकमा दाखवल्या गेल्या. आता उदाहरणच घ्यायचं झालं तर लातूर 52,000 ते 80,000, सोलापूर 50,000 ते 75,000, परभणी 55,000 ते 78,000, बीड 56,000 ते 70,000 आणि जालना 60,000 ते 80,000. सरकारकडून पूरक अनुदान प्रक्रिया कशी असते तर विमा कंपनी सरकारला सांगते की ही रक्कम आम्ही देऊ शकत नाही, पूरक हप्ता मंजूर करा. त्यानंतर वित्त विभागाकडून तात्पुरता निधी मंजूर केला जातो आणि पूरक निधी विमा कंपनीकडे देऊन शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे ट्रान्सफर केले जातात. ही प्रक्रिया काही आठवडे चालू शकते. शेतकऱ्यांसाठी सूचना म्हणजे तुमचा pik vima Status चेक करा. नाव यादीत असेल आणि मोठी रक्कम दाखवत असेल तर तुमचं महसूल मंडळ 110% जास्त नुकसानीच्या यादीत असेल आणि तुम्हाला थोडी प्रतीक्षा करावी लागेल. पण विमा मंजूर आहे हे सकारात्मक लक्षण आहे. पासबुक अपडेट ठेवा आणि महसूल मंडळ कार्यालयातून किंवा ऑनलाईन स्थिती तपासा. आता आपण यावरून निष्कर्ष काढू शकतो तो म्हणजे मोठ्या रकमा असलेल्या शेतकऱ्यांना थोडी प्रतीक्षा करावी लागणार आहे, कारण विमा कंपन्या हे पैसे थेट देत नाहीत. सरकारकडून पूरक अनुदान मंजूर झाल्यावरच रक्कम खात्यात जमा होईल. लातूर, बीड, परभणी, सोलापूर आणि जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी सरकारच्या पुढील आदेशाची वाट पाहावी. वैयक्तिक क्लेम म्हणजे काय हे सांगायचं झाल्यास पिकांचे नुकसान तुमच्या शेतातच झालेलं असेल तर ते वैयक्तिक क्लेममध्ये येते. त्यामध्ये पोस्ट हार्वेस्ट क्लेम म्हणजे काढणीनंतरचं नुकसान आणि वैयक्तिक सर्वे आधारित क्लेम म्हणजे पाऊस, गारपीट, वादळ यासारख्या कारणांमुळे झालेलं नुकसान हे दोन्ही प्रकार समाविष्ट असतात. वैयक्तिक क्लेम मंजूर झाला आहे की नाही हे तुम्ही दोन मार्गांनी तपासू शकता. एक आहे PMFBY पोर्टलवर जाऊन अप्लिकेशन स्टेटस किंवा क्लेम स्टेटस टॅब निवडून.
आणि दुसरा आहे व्हॉट्सअप चॅटबॉटवर हाय पाठवून OTPद्वारे ओळख पटवून क्लेम स्टेटस तपासून यामध्ये अर्ज मंजूर झाला आहे का, कोणत्या तारखेला अर्ज मंजूर झाला आणि किती रक्कम मिळणार आहे आणि वितरणाची तारीख यासारखी माहिती मिळू शकते. तुमच्या खात्यात 11 ते 15 ऑगस्ट दरम्यान विमा रक्कम जमा होण्याची शक्यता आहे. जर वैयक्तिक किंवा पोस्ट हार्वेस्ट क्लेम मंजूर झाला असेल, महसूल मंडळ 110%पेक्षा जास्त नुकसानीच्या यादीत नसेल आणि विमा कंपनीने वितरण यादीत तुमचं नाव समाविष्ट केलं असेल तरच हे शक्य आहे. सोलापूर जिल्ह्यात 11 ते 12 ऑगस्ट, धाराशिवमध्ये 11 ते 15 ऑगस्ट, नांदेडमध्ये 11 ते 12 ऑगस्ट दरम्यान वाटप सुरू होणार आहे. पण बीड आणि लातूर यांसारख्या जिल्ह्यामध्ये 110%पेक्षा जास्त नुकसान असल्यामुळे पूरक अनुदान मंजुरीची प्रतीक्षा लागेल आणि त्यामुळे उशीर होऊ शकतो. जर तुमचं महसूल मंडळ 110%पेक्षा जास्त नुकसानीच्या यादीत असेल तर विमा कंपनी त्वरित पैसे देणार नाही. सरकारकडून पूरक निधी मंजूर झाल्यानंतरच रक्कम जमा होईल आणि त्यासाठी 15 ते 30 दिवस लागू शकतात. पण तुम्ही पात्र आहात हे लक्षात ठेवा, थोडी प्रतीक्षा आवश्यक आहे. आता मित्रांनो, यावरून आपण निष्कर्ष काढू शकतो की तुमचा क्लेम पोर्टल किंवा व्हॉट्सॲपवरून तपासता येतो. रक्कम दाखवत असेल तर खात्यात पैसे येणारच, फक्त वेळ लागेल. आणि जर नुकसान 110%पेक्षा अधिक असेल तर पूरक अनुदान मिळाल्यावरच रक्कम जमा होईल आणि वाटपाची तारीख असेल 11 ते 15 ऑगस्ट दरम्यान. तर मित्रांनो, मी आशा करतो की 2024च्या खरीप आणि रब्बी हंगामासाठीचं पीक विमा वाटप कशा पद्धतीने होणार आहे, केव्हा होणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये नक्कीच मिळाली असेल. आता हा जो पीक विमा आहे हा तुम्हाला मिळेल का नाही याबद्दल सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये माहिती देण्यात आलेली आहे. मला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.